नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी ती म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचारी बाबत आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांचे देशव्यापी धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. सदर धरणे आंदोलन हे सरकारी, निमसरकारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. सदर धरणे आंदोलन हे राज्यव्यापी असून राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकाळ सत्रात दोन तास कर्मचाऱ्यांकडून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित बाबीवर राज्य सरकारकडून उदासीनता दिसून येत असल्याने सदर धरणे आयोजित करण्यात येत आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये सुधारित निवृत्ती वेतन योजना अंमलबजावणी करण्याबाबतचे विस्तृत परिपत्रक तत्काळ जारी करण्यात यावे. तसेच पी एफ आर डी एचा कायदा रद्द करण्यात यावा. फंड मॅनेजरकडे संचित असलेली रक्कम ही संबंधित राज्य सरकारला परत करण्यात यावी. तसेच पी एस नाईन्टी फाईव्ह नुसार असणाऱ्या वर्गणीदारांना परिभाषित पेन्शन संबंधित राज्य सरकारला परत करण्यात ही मागणी, कंत्राटी आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करण्यात यावे. आठवा वेतन आयोग वेतन स्तराबाबत केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्यात यावा. राज्यातील सार्वजनिक क्षेत्रातील खाजगीकरण रद्द करण्यात यावे. कर्मचाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये कॅशलेस उप मिळण्याकरता सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यात यावी. वाहन चालक पदावरील पदभरती बंदी तत्काळ उठवण्यात यावी. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.